नमस्कार मित्रांनो, सिनेमा क्षेत्रातून दुःखद बातम्या सतत समोर येत असून सिनेविश्वाला चाहत्यांसाठी अतिशय दुर्दैवी व दुःखद घटना समोर आलेली आहे. चित्रपट व मालिकामध्ये काम करून नावलौकिक मिळवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री जमीला मलिक यांचं दुःखद निधन झालेलं आहे. 1970 ते 80च्या काळात प्रेम नझीर, अदूर भासी यासारख्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केलेल्या जमीला पुण्यातील प्रतिष्ठित Film and Television Institute of इंडियामधून पदवीधर झालेल्या पहिल्या केरळी महिला होत्या. 1990च्या दशकात अभिनेत्री जमीला मलिक यांनी दूरदर्शन मालिकांमध्ये अनेक भूमिका साकारल्या. चित्रपटामध्ये काम मिळणे कमी झाल्यानंतर त्यांनी शाळेत शिक्षिकेची नोकरी स्वीकारली. अभिनेत्री जमीला मलिक यांनी 1973 साली रॅगिंग या चित्रपटात काम केले, तर त्यांनी पांडवपुरम, अदे कथा, राजहंसम यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये उल्लेखनीय भूमिका साकारल्या. त्यांच्या पश्चात मुलगा अन्सार मलिक असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री जमीला मलिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली.